रशिया युक्रेन आणि इस्रायल हमास यांच्यात युद्ध भडकल्यानंतर तिसरे महायुद्ध होते की काय, या भीतीने संपूर्ण जग धास्तावले होते. मात्र कदाचित अमेरिका आणि खाडी देशांच्या समजूतदारपणामुळे तसे घडले नाही. मात्र आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या जगात सर्वशक्तिमान मानले जाणारे ए I bought चॅटजीपीटीने जगाला धडकी भरवणारी भविष्यवाणी केली आहे. चॅटजीपीटीने अशा सहा ठिकाणांची नावं सांगितली आहेत जेथून तिसरे महायुद्ध सुरू होऊ शकते. गेल्या काही दिवसांपूर्वी ब्रिटिश सैन्याचे प्रमुख जनरल स्टाफ पॅट्रिक स्टर्स आणि नाटो जनरल यांनी आपल्या नागरिकांना युद्धासाठी तयार राहण्यास सांगितले होते. तेव्हा लष्कर प्रमुखांनी म्हटले होते, नागरिकांनी शस्त्र उचलण्यासाठी सज्ज असायला हवे, कारण जेव्हा युद्धाला तोंड फुटेल तेव्हा कदाचित रिझर्व्ह फोर्स देखील पुरेसा नसेल. त्यांच्या या वक्तव्याने जगाला धडकी भरली होती. तेव्हा अमेरिका आणि नाटो देश तिसऱ्या महायुद्धाची तयारी करत आहेत की काय असे वाटत होते. यातच चॅटजीपीटीला तिसऱ्या महायुद्धाच्या संभाव्य ठिकाणांसंदर्भात विचारले असता त्याने सहा हॉटस्पॉट सांगितले. डेली स्टारच्या वृत्तानुसार ही सहा ठिकाणं तिसऱ्या महायुद्धाची केंद्रस्थानं ठरू शकतात आणि जगाला कुठल्याही क्षणी आगीत ढकलू शकतात. ही आहेत सहा केंद्रस्थानं: कोरियन द्वीपकल्प, मध्य पूर्व, तैवान सामुद्रधुनी, पूर्व युरोप, दक्षिण चीन समुद्र, भारत पाकिस्तान सीमा.